एक चर्चा अशी सुरू झाली होती की NCERTचीच पुस्तकं आपण महाराष्ट्रात घेणार आहोत, तर अशी महाराष्ट्र शासनाची भूमिका नाही. सर्व पुस्तकं ही महाराष्ट्रासाठी अनुकूल करून आपण ती घेणार आहोत. अफजल खानाचा कोथळा, शाहिस्तेखानाची बोटं, आग्र्याहून सुटका याच्यापर्यंत मर्यादित न राहता राजांचं पाणी व्यवस्थापन, राजांचं कर व्यवस्थापन, राजांची स्त्रियांविषयीची भूमिका असे सगळे आस्पेक्ट आपण त्याच्यामध्ये आणायचा प्रयत्न करणार आहोत. पुढच्या काळामध्ये कदाचित बालभारतीचं पुस्तक घेतल्याशिवाय मूल जेवणार नाही अशा प्रकारची पुस्तकं करावीत अशा आत्ता आमचा प्रयत्न चाललेला आहे. 10 जून ही डेडलाईन आहे की ज्याच्यामध्ये आपण पुढच्या वर्षी तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी अशा 4 वर्गांची 10 माध्यमांमधली पुस्तकं ही पोहोचवणार आहोत.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. शिक्षण क्षेत्रातील वेगवेगळ्या घडामोडींवर आपण चर्चा करत असतो. आज बालभारतीतर्फे नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने नवीन पाठ्यपुस्तके तयार करण्याचं काम सुरू झालंय आणि त्याच पाठ्यपुस्तक निर्मितीच्यासाठी पाठ्यपुस्तक लेखन कार्यशाळा उद्बोधन वर्ग त्याला आपण म्हणूयात, ते सत्र आता नुकतंच संपलं आणि या सत्रामध्ये राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या व्यक्तींच्या समूहाने इथे त्याचं सत्राचं उद्बोधन घेतलं आणि त्यातून आता पाठ्यपुस्तक निर्मिती होणार आहे. या सगळ्या कामामध्ये आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत ते सुकाणू समितीचे सदस्य, राज्य शासनातर्फे जी शालेय शिक्षण अभ्यासक्रमासाठी जी सुकाणू समिती स्थापन केलेली आहे त्या सुकाणू समितीचे सदस्य माननीय श्रीपादजी ढेकणे सर आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं eduvartaमध्ये.
नमस्कार.
सर, एकूण आता पाठ्यपुस्तक निर्मितीचं काम सुरू झालेलं आहे. आज उद्बोधन वर्ग 2 दिवस झालं हे संपलं. आता या पुढच्या काळामध्ये काय होणं अपेक्षित आहे आणि सुकाणू समिती म्हणून यात कसं लक्ष ठेवणार आहे?
दोन मुद्दे मला आपल्याला सगळ्यांना सांगायला नक्कीच आवडतील की गेले 2 दिवस बालभारतीने इथे जे एक उद्बोधन सत्र आयोजित केलं होतं त्यामध्ये प्रामुख्याने NCERTची जी पुस्तकं तयार झालेली आहेत त्यांनी काय विचार केला आहे आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण प्रत्यक्षात यावं यासाठी त्यांनी कोणत्या पद्धतीने पुस्तकांची रचना केली आहे यासाठीचं एक इंटरॅक्शन यामध्ये करण्यात आलं. महाराष्ट्रातले जे वेगवेगळे पुस्तकांचे तज्ज्ञ आहेत ते तज्ज्ञ हे लेखक मंडळी इथे होती आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत राष्ट्रीय विचार काय केला गेला ते पोचवलं आणि महाराष्ट्रात त्याच्यासाठी ते रिलेव्हंट कोणत्या गोष्टी आपल्याला आणता येतील याची 2 दिवस चर्चा आली. त्याबद्दल मी पहिल्यांदा बालभारतीच्या संचालिका अनुराधा ओक आणि त्यांची सगळी टीम यांचं मी विशेष अभिनंदन करतो. हे होण्यापूर्वी SCERTने आपला 3री ते 10वीचा अभ्यासक्रम पूर्ण केला आणि हा अभ्यासक्रम आता पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे. सुमारे 7500 पानांच्या या अभ्यासक्रमावरती आपण जनतेच्या प्रतिक्रिया मागवतो आहोत आणि या प्रतिक्रियांच्या आधारे हा अभ्यासक्रम अंतिम होईल आणि त्या अभ्यासक्रमाच्या नंतर या पुस्तक लेखनांचं अंतिम स्वरूप सुरू होईल. आज जे उद्बोधन सत्र समाप्त झालं आहे त्याच्यामध्ये आम्ही ज्या नाविन्यपूर्ण संकल्पना राष्ट्रीय शिक्षण धोरणाने आणलेल्या आहेत त्याच्यातली एक पंचकोश विकास नावाची कल्पना आहे किंवा सगळ्या प्रकारचं शिक्षण हे रिलेव्हंट होणं, त्या त्या भागाशी, त्या त्या विभागाशी, त्या विद्यार्थ्याला हे शिक्षण आपलं वाटलं पाहिजे यासाठी कोणते प्रयत्न करता येतील अशा काही गोष्टींची उहापोह केला आणि त्यामुळे आता प्रत्यक्ष अभ्यासक्रम अंतिम होणं आणि त्याच्या आधारावरती पुस्तक निर्मितीच्या कामाला सुरुवात होते. या उद्बोधन सत्रामध्ये केवळ भाषणं झाली असं नाही, तर मांडणी झाली, त्याच्यावर चर्चा झाली, त्याच्यावरती प्रश्नोत्तरं झाली आणि त्यानंतर आम्ही विशेषतः आलेल्या शिक्षकांची विभागणी केली आणि त्यांनी एकत्रित येऊन पुढचा एक रोडमॅप या पुस्तकांचा आता निश्चित केला आहे आणि त्यामुळे वेळेत पुढच्या काळात आपण ही पुस्तकं पूर्ण करू अशी मला खात्री आहे.
सर, NCERTने जी पुस्तकं तयार केली होती त्या पुस्तकांमध्ये काही त्रुटी झाल्याचं वेळोवेळी वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांमध्ये आलं होतं, काही तज्ज्ञांनी बोलून दाखवलं होतं. त्या त्रुटी आपल्याकडे येणार नाहीत म्हणून आपण निश्चितच काळजी घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये विशिष्टपणे कुठल्या घटकांचा प्रामुख्याने समावेश व्हावा या संदर्भात मंत्री महोदयांनी काही मनोगत, काही भूमिका व्यक्त केली, याबद्दल आपण काय सांगाल?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्राच्या दृष्टीने तुम्ही विचारलेला आहे. एक चर्चा अशी सुरू झाली होती की NCERTचीच पुस्तकं आपण महाराष्ट्रात घेणार आहोत, तर अशी महाराष्ट्र शासनाची भूमिका नाही. सर्व पुस्तकं ही महाराष्ट्रासाठी अनुकूल करून आपण ती घेणार आहोत. विशेषतः गणित विज्ञानांची पुस्तकं आहेत की जिथे त्याची तत्व ही त्रिकालाबाधित सत्य आहेत, त्यामुळे ती आपण घेऊ. परंतु सामाजिक शास्त्राची जी पुस्तकं आहेत ती पूर्णतः आपला इतिहास, आपला भाग, आपला भूगोल यांच्याशी आपण रिलेव्हंट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्याशी त्याचा एक सांगड आपण त्याच्यात घालणार आहोत. बरोबरीने कालच्या उद्घाटन सत्रामध्ये माननीय मंत्री महोदय दादा भुसे यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या की या अभ्यासक्रमांमध्ये आपल्याला जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणणार आहोत, मग त्यात केवळ तो इतिहास अफजल खानाचा कोथळा, शाहिस्तेखानाची बोटं, आग्र्याहून सुटका याच्यापर्यंत मर्यादित न राहता राजांचं पाणी व्यवस्थापन, राजांचं कर व्यवस्थापन, राजांची स्त्रियांविषयीची भूमिका असे सगळे आस्पेक्ट आपण त्याच्यामध्ये आणायचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबरीने महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचं ज्यांचं काही कॉन्ट्रीब्युशन राहिलं, ज्यांचं ज्यांचं काही एक योगदान राहिलं, त्याचीही दखल आपण या सामाजिक शास्त्राच्या विषयातनं घेणार आहोत. त्याच्याबरोबरीने काही चिरपुरातन व्हॅल्यूजचा जसं आपण इथे विचार करतो, तसंच आजकालच्या युवक पिढीसमोर असणारी जी आव्हानं आहेत, मग ते व्यसनाधीनतेचं असेल, ते एका अर्थाने मानसिक अस्वस्थतेचं असेल, या सगळ्यांना ओव्हरकम करणारी आपली पुस्तकं होतील यासाठी आपला प्रयत्न चालला आहे. जसं काल आपल्या मंत्री महोदयांनी त्यांच्या भाषणात व्यक्त केलं की आजकाल लहान मुलं ही मोबाईल पाहूनच त्यांचं जेवण करतात. येत्या काळात आज इथे असलेल्या सगळ्यांनीच जो संकल्प व्यक्त केला की तो म्हणजे पुढच्या काळामध्ये कदाचित बालभारतीचं पुस्तक घेतल्याशिवाय मूल जेवणार नाही अशा प्रकारची पुस्तकं करावीत, अशा आत्ता आमचा प्रयत्न चाललेला आहे आणि तो या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही नक्कीच यशस्वी करू शकू.
सर, एक महत्त्वाचा विषय इथे या निमित्ताने विचारायचा आहे की जी CBSE अभ्यासक्रमाची जी पुस्तकं असतात त्या अभ्यासक्रमाच्या पुस्तकावरती स्पर्धा परीक्षांचा सिलेबस अवलंबून असतो आणि त्यामुळे CBSEच्या विद्यार्थ्यांना पुढे स्पर्धा परीक्षेच्या किंवा प्रवेशपूर्व परीक्षांच्या माध्यमातून मेडिकल, इंजिनिअरिंग आणि इतर अभ्यासक्रमांना सहज प्रवेश मिळतो. तुलनेने जी राज्य मंडळाची म्हणजेच बालभारतीची पुस्तकं आहेत ती कमी पडतात असा सातत्याने आरोप होतो, असं अनेक जण बोललेलं दिसतं. तर ही काळजी आपण या दृष्टीने घेणार आहोत का? त्यासाठी आपण नेमकं काय करणार आहोत?
अगदी म्हणजे आम्ही आत्ता मगाशी त्याचा उल्लेख केला की जी आत्ता आमची विषयवार गटाशहा चर्चा झाली त्याच्यामध्ये या सगळ्या मुद्द्यांचा आम्ही ओहापोह केला. आणि आता खरं सांगायचं तर राष्ट्रीय शिक्षा नीतीने अशी बोर्डशहा अभ्यासक्रमांची काही फारकत ठेवलेलीच नाही, पण तो एक पालकांचा समज आहे. त्यामुळे आपण आपल्या सर्व पुस्तकांमध्ये अशा प्रकारच्या सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असणारं साहित्य, त्यासाठी विशेषतः शिक्षकांनी काय करावं अशा प्रकारच्या कृतीसुद्धा आपण पुस्तकात देणार आहोत की जेणेकरून शिक्षकांनी काही गोष्टी त्या पुस्तकात धड्याच्या स्वरूपात असतील, कवितेच्या स्वरूपात असतील किंवा गणितातल्या एखाद्या उदाहरणाच्या आधारे असतील, पण याच्या व्यतिरिक्त शिक्षकाने कोणत्या गोष्टींची तयारी करून घ्यावी अशा पद्धतीच्या टिप्स आपण त्याच्यामध्ये देतो आहोत, ज्याच्यात आपण या सगळ्याचा समावेश करून ही पुस्तकं अधिकाधिक महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला स्पर्धा परीक्षा, देशभरातल्या अन्य परीक्षा याला सामोरं जाणारा एक आत्मविश्वास देणारी होतील अशा पद्धतीची आपण रचना केलेली आहे.
निश्चित. सर, आणखी एक प्रश्न असा विचारायचा आहे की आता हे अभ्यासक्रम तयार होईल, पाठ्यपुस्तकं तयार होतील, हे मोठं आव्हान आहे आपल्याकडे. आपल्याला कालमर्यादा खूप कमी आहे, पण अध्ययन आणि अध्यापन या दोन स्वतंत्र गोष्टी आहेत.
अगदी.
पाठ्यपुस्तकं तयार करून मग ती मुलांना कशा पद्धतीने शिकवावीत याचं सुद्धा शिक्षकांना आपल्याला मार्गदर्शन, प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. त्यामुळे ही पाठ्यपुस्तकं कधीपर्यंत तयार करायची आणि शिक्षकांना त्या दृष्टीने प्रशिक्षण द्यायचं याचं काय नियोजन आपण आखलेलं आहे?
आता आपण याची तयारी सुरू केली आहे. मगाशीच समारोपाच्या सत्रामध्ये संचालिका अनुराधा ओक मॅडमनी सांगितलं की आमच्या दृष्टीने 10 जून ही डेडलाईन आहे की ज्याच्यामध्ये आपण पुढच्या वर्षी तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी अशा 4 वर्गांची 10 माध्यमांमधली पुस्तकं ही पोचवणार आहोत. त्याच्या दृष्टीने आम्ही उलट वेळापत्रक सगळं तयार केलं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की साधारणपणे डिसेंबरपर्यंत ही सगळी पुस्तकं, त्याचा कंटेंट, त्याची आवश्यक असणारी सर्व बाजू परिपूर्ण करून तयार होतील. यानंतर या पुस्तकांचं त्या वयोगटांमध्ये काही टेस्टिंगही करावं, सॅम्पल्स घ्यावेत, विविध प्रकारचे सॅम्पल. महाराष्ट्रामध्ये व्हरायटी प्रकारचे विद्यार्थी आहेत, कोणीतरी पाड्यावरती शिकतोय, कोणीतरी शहरात शिकतोय, कोणीतरी ग्रामीण भागात शिकतोय, कोणीतरी दुष्काळी भागात शिकतोय. अशा सगळ्या ठिकाणी या पुस्तकांचं एक सॅम्पल घेऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचावं आणि त्याला नेमकं काय वाटतं आहे याच्या आधारावरती ती पुस्तकं अंतिम करून आम्ही साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये त्याची प्रिंटिंगसाठीची योग्य प्रत ही तयार करू आणि मग त्याच्यानंतरची पुढची 3 महिने हे साधारणपणे प्रिंटिंगची प्रक्रिया, त्याचं प्रूफ रिडिंग, त्याचं लेआउट, त्याचं डिझायनिंग यासाठी लागतील. अशा प्रकारचं वेळापत्रक हे आत्ता आम्ही ठरवलं आहे आणि साधारणपणे मेच्या शेवटच्या आठवड्यात सर्व पुस्तकं हातात येऊन आपण त्याचं वितरण गावोगावी करायला सुरुवात करू.
ओके. सर, निश्चितच आपण हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आपण अपेक्षा व्यक्त करूयात की सर्वांना वेळेत पुस्तकं हातात मिळतील.
पण एक यात आणखी एक विचारायचं की आता AIचं युग आहे, माहिती तंत्रज्ञान झपाट्याने वाढतं आहे, तर पुस्तक निर्मितीच्या दृष्टीने सुद्धा आपण AI तंत्रज्ञानाचा काही विचार करतो आहोत का? त्या दृष्टीने काही यात अंतर्भाव करण्याबाबत आपण विचार किंवा चर्चा केलेली आहे का?
आणि आत्ता आम्ही या प्रशिक्षणामध्ये सगळ्यांच्या समोर हे मांडलं आहे की जे व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन आपल्याला द्यायचं आहे, त्यासाठी AI तंत्रज्ञान हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे, त्याचा सकारात्मक उपयोग कसा करायचा याचंही प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. पण पुस्तक निर्मितीमध्ये मात्र आपण त्याचा तुलनेने कमी वापर करू कंटेंटच्या अर्थाने, त्याची लेआउटसाठी, त्याच्या फॉन्टसाठी, त्याच्या एका अर्थाने डेकोरेटिव्ह किंवा त्याचं कव्हर पेज काय असावं, त्याच्या कोणत्या पद्धतीने ते अधिक आकर्षक वाटेल, यासाठी कदाचित आपण AIचा वापर त्याच्यात नक्कीच करू. पण कंटेंट निर्मिती ही मात्र अधिक मानवी बुद्धिमत्तेतून झालेली, विद्यार्थ्याला भावणारी आणि त्याला पुस्तक वाचायला प्रवृत्त करणारी अशी करावी असा आम्ही याच्यामध्ये विचार केला आहे. आणि यामध्ये सगळा शिक्षण विभाग, मग त्यात मंत्री महोदय दादाजी भुसे असतील, राज्यमंत्री पंकजजी भोयर असतील, आमचे सचिव देवल सर असतील, आयुक्त SCERTचे संचालक आणि सगळा आमचा अकॅडमिक स्टाफ हा अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करून काम करतो आहे आणि त्यामुळं आपलं जे हे उद्दिष्ट आहे ते वेळेत नक्की आपण अचीव करू असा मला विश्वास आहे.
नक्कीच सर, SCERT, balbharati आणि एकूणच सर्व शिक्षण विभाग पाठ्यपुस्तक निर्मितीच्या कामात स्वतःला वाहून घेतो आहे आणि त्यामध्ये सुकाणू समितीही आपला महत्त्वाचा रोल यामध्ये बजावत आहे. सुकाणू समितीचे सदस्य माननीय श्रीपादजी ढेकणे सर यांनी EduVartaशी संवाद साधला आणि पाठ्यपुस्तक निर्मिती ही पुढील काळात कशी होईल याबद्दल त्यांनी संवाद साधला.